अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय आहे मित्रांनो, आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता ऊर्जा आहे मित्रांनो, ती कशी आपल्याला बाहेर काढायची, ती कशी आपल्याला घालवायची आहे. बघा मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि एक लाईक करा मित्रांनो, एक लाईक तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. हे बघा, आपण आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता ऊर्जा आहे तर आपल्यासोबत काय काय घडू शकतं बघा मित्रांनो. आपल्यासोबत घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा आहे तर आपल्याला आर्थिक संकट येऊ शकतात मित्रांनो. आपल्याला आपण खूप दिवसाने आपण खूप दिवसाने आपले दुखणे म्हणजे आपले कोणी आपल्या घरामध्ये आर्थिक संकट येऊ शकतं, आपल्या घरामध्ये कोणाला कोणी आजारी असू शकतं बघा मित्रांनो. यामुळे आपल्याला घरामध्ये आनंदाचे वातावरण नाही राहू शकत. आपल्या घरामध्ये तुम्हाला वादावाद होऊ शकतात, घरामध्ये खूप खूप त्रास आहे बघा मित्रांनो. नकारात्मकता ऊर्जा असेल तर आपल्याला तिला कशी घालवायची आहे, तिला कशी कमी करायची आहे, तिला कशी घराबाहेर आपल्याला काढायची आहे नकारात्मकता ऊर्जेला बघा मित्र, आपल्याला काय करायचं आहे हे बघा. आपल्याला एक तांब्या भरून पाणी, एक तांब्या भरून पाणी आपल्याला घ्यायचं आहे बघा मित्रांनो, किंवा एक कळशी भरून किंवा एक घागर भरून पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि ते बाहेर कडक उन्हात आपल्याला ठेवायचं आहे. सूर्यप्रकाशात आपल्याला हे पाणी चार किंवा पाच तास ठेवायचे आहे बघा मित्रांनो. ह्या सूर्यप्रकाशाच्या पाण्याला खूप खूप ऊर्जा असते बघा मित्रांनो, खूप सकारात्मकता ऊर्जा असते ह्या पाण्यामध्ये, खूप सकारात्मकता ऊर्जा असते बघा मित्रांनो. घरात आपले घर आपले घर आपल्या घरातील सदस्य मित्रांनो सूर्यासारखे चमकू लागतील मित्रांनो. हे बघा, सर्व काही नकारात्मकता ऊर्जा सर्व निघून जाईल मित्रांनो. तर आपल्याला हे पाणी चार ते पाच तास आपल्याला बाहेर सूर्यप्रकाशात ठेवायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपल्या आवडत्या देवी देवतांचे नामस्मरण करायचे आहे मित्रांनो. हे बघा, म्हणजे आपल्याला त्या आपल्याला कोणते देव आपल्या आपल्याला आवडतात. मी समजा आपण स्वा आपल्याला स्वामी समर्थ आवडतात मित्रांनो, म्हणून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एक माळ जप करायची आहे मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि आंब्याचे पान किंवा अशोक झाडाचे पान आपल्याला घ्यायचे आहे आणि या पान हे पान घ्यायचे आहे आणि या पाण्यामध्ये बुडवायचे आहे मित्रांनो. आणि ह्या हे पाणी त्या पाण्याच्या पाण्यात बुडवून सर्व संपूर्ण घराच्या कोपऱ्यामध्ये शिंपडायचे आहे मित्रांनो. आपली इच्छा जर असेल तर आपण या सामान्य पाण्याऐवजी म्हणजे या पाण्याऐवजी आपण गंगाजलही शिंपडू शकतो बघा मित्रांनो. हे पाणी आपल्याला घराच्या संपूर्ण कोपऱ्यामध्ये पाण्याने शिंपडायचे आहे. आपण अशोक झाडाचे पाने घ्या किंवा आंब्याच्या पानाचे झाडे पाने घ्या मित्रांनो. हे बघा, धूळ आपल्या घरामध्ये दररोज दररोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्या घराच्या मंदिरामध्ये किंवा आपल्या घराच्या देवघरामध्ये आपण काय करायचं आहे, अगरबत्ती जाळायची आहे मित्रांनो. अगरबत्ती जाळायची आहे. आपल्याला जास्त अगरबत्त्या जाळायच्या नाही, बस एक अगरबत्ती लावली तरी चालेल मित्रांनो. हे बघा, आपले देवी देवतांचे नामस्मरण करायचे आहे, पण स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचे आहे मित्रांनो. बस काही असल्यास देवी देवतांचे मंत्राचे जप करायचे आहे आणि हे धूप हे धूर घरभर आपल्याला फिरवायचे आहे. म्हणजे संपूर्ण घराच्या कान्या कोपऱ्यामध्ये हे धूर आपल्याला फिरवायचे आहे. संपूर्ण घराच्या कान्या कोपऱ्या म्हणजे आपले किचन, हॉल, जे सगळे काही जेवढे आपले रूम आहे मित्रांनो, संपूर्ण घरामध्ये हे धूर आपल्याला फिरवायचे आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, आपल्या घरामध्ये आपण जेवणामध्ये जे मीठ टाकतो मित्रांनो, अन्नाला चव येते, आपले आरोग्याचेही आपल्याला लाभ होते मित्रांनो. हे मीठ आपल्याला घ्यायचे आहे मित्रांनो. यासोबत आपल्याला काय करायचं आहे, आपले घरातील मीठ आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे मीठ टाकायचे आहे मित्रांनो. प्रत्येक कोपऱ्यामध्ये मीठ टाकायचे आहे आणि आपल्या ह्या मिठामुळे आपल्या घरातील वास्तुदोष आहे तो सुद्धा दूर होईल मित्रांनो. आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी हे मीठ सकाळी सकाळी उठून घर बाहेर आपल्याला फेकून द्यायचे आहे मित्रांनो, किंवा पाण्याच्या एखाद्या ठिकाणामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली आपल्याला हे मीठ टाकून द्यायचे आहे मित्रांनो. परत हे बघा, आपण मीठ घे घेऊन जात आहे घरातून तेव्हा मागे पाहायचे नाही आहे मित्रांनो. ते मीठ आहे आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे, कुठेतरी एखाद्या कान्या कोपऱ्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहे. हात पाय धुवायचे आहे, स्वच्छ व्हायचे आणि तेव्हाच घरामध्ये यायचे आहे. म्हणजे ती निगेटिव्ह ऊर्जा बाहेरच फेकून द्यायची आहे मित्रांनो. हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला करायचं काय मित्रांनो, हे बघा, शंख, आपण शंख जे आहे मित्रांनो, आपण देवघरामध्ये ते शंख ठेवतो, ते शंखाचे खूप खूप विशेष महत्त्व आहे मित्रांनो. नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला शंखाचा आवाजही चांगला आहे. आपल्याला सकाळ संध्याकाळ घरामध्ये शंख वाजवायचा आहे आणि त्या शंखामध्ये पाणी भरायचं आहे आणि ते पाणी आपल्याला घरात शिंपडायचं आहे बघा मित्रांनो. तसेच फक्त मंदिरात आपण जे शंख मंदिरात ठेवलेले आहे, कारण त्यामध्ये देवी ल देवी लक्ष्मीचा वास असतो बघा मित्रांनो. आणि जर एखाद्या घरामध्ये आर्थिक समस्या असेल तर त्या शंख ते शंख शंखाचे घरात ठेवलेले आर्थिक समस्या दूर होतील मित्रांनो. शंख आपण पाणी भरलेले आहे, देवघरात ठेवलेले आहे, त्या शंखाने घरातील आर्थिक समस्याही दूर होतील आणि ते शंखामध्ये पाणी भरलेले आहे ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. नकारात्मकता ऊर्जा आपली निघून जाईल मित्रांनो. आणि हे बघा काय करायचं आहे, जर जर अशा घरात राहत असेल तर जर आपण तुम्ही समजा रेंजच्या घरात म्हणजे भाड्याच्या घरात रेंजच्या घरात तुम्ही राहत असेल मित्रांनो आणि आता तुम्ही एखाद्या नवीन घरामध्ये जायचं आहे तुम्हाला राहायला आणि ज्या घरामध्ये बाकीचे लोक आधीचे लोक राहिलेले आहे ते निघून गेलेले आहे ना, आता परत तुम्ही त्या घरामध्ये जात आहेत राहण्यासाठी, तर तुम्हाला काय करायचं आहे बघा. तिथे जाण्यापूर्वी एक आपल्याला कापूर जाळायचा आहे बघा मित्रांनो, आपल्याला कापूर जाळायचा आहे. तिथे जाण्याच्या आधीही कापूर जाळायचा आहे, घराची साफसफाई करायची आहे, कापूर घरामध्ये कापूर जाळायचा आहे, संपूर्ण घरामध्ये धूर पसरायचा आहे आणि गेल्यानंतर सुद्धा आपल्याला घरामध्ये कापूर जाळायचा आहे बघा मित्रांनो. असे केल्याने घरातील काही नकारात्मकता ऊर्जा दूर होईल मित्रांनो. आणि हे बघा वास्तुशास्त्रानुसार घरच्या खिडक्या खूप महत्त्व आहे बघा मित्रांनो. हे दररोज दररोज सकाळी आणि संध्याकाळी किमान वीस मिनिटे वीस दहा ते पंधरा मिनिटे किंवा वीस मिनिटे तुमच्या घरच्या खिडक्या उघड्या पाहिजे मित्रांनो. यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होईल, घरातून ती बाहेर निघून जाईल मित्रांनो. हे बघा आपल्याला काय करायचं आहे, म्हणून घरातील देवी देवतांच्या मंदिरात आपल्याला दररोज संध्याकाळी संध्याकाळी तुपाचे दिवे लावायचे आहे मित्रांनो. हे बघा यामुळे तुमच्या जीवनातील प्रकाश प्रका तुमच्या जीवनात प्रकाश होईल मित्रांनो. दिव्याचा प्रकाशामुळे तुमच्या घरात नकारात्मकता विचारही निघून जाईल मित्रांनो. म्हणजे घरातील नि सदस्यांच्या डोक्यात नकारात्मकता विचार जर असेल तेही निघ निघून जाईल मित्रांनो. आणि ह्याशिवाय तुमची राहू केतू ही ग्रह ही शांत होतील, यामुळे तुमच्या आयुष्यात गोंधळ येणार नाही, म्हणजे घरामध्ये गोंधळ होणार नाही मित्रांनो. हे बघा आणि जर जर तुम्हाला जर तुम्हाला घरातील देवी देवतांना तुम्ही फूल जे अर्पण केलेले आहे मित्रांनो, सकाळ किंवा संध्याकाळ तुम्ही फूल जे अर्पण करत असेल मित्रांनो, ते सुकण्याच्या आधी ते फूल सुकण्याच्या आधी सकाळचे समजा थोडे सुकलेले आहेत लगेच काढून घ्यायचे आहे मित्रांनो. आपण सकाळी देवपूजा केली आहे, सकाळी सात किंवा आठ किंवा सहा वाजता आपण पूजा केली, ते फूल थोडे सुकलेले आहेत लगेच काढून घ्यायचे आहे. संध्याकाळी आपण मा देवी देवतांची पूजा केली, ते सुद्धा फूल सुकलेले आहे लगेच काढून आपण बाहेर ठेवायचे आहे बघा मित्रांनो. एखाद्या पाण्यामध्ये ते फूल आपल्याला विसर्जन करायचं आहे त्या पाण्यां त्या फुलांचं मित्रांनो. सुकलेले फूल आपण घरामध्ये म्हणजे देवांच्या पुढे ठेवू नये मित्रांनो, त्यामुळे ही नकारात्मकता ऊर्जा पसरते. आणि ते फूल आहे ना लगेच पाण्यात आपल्याला प्रवाहित करून टाकायचे आहे. हे बघा मित्रांनो, घरात कचरा कचरा साचू देऊ नका मित्रांनो. विशेष घरातून घरातून जो कचरा आहे मित्रांनो हं ते लगेच काढून काढून बाहेर टाका. यामुळे हे बघा आपल्या स्टोर रूम असेल मित्रांनो आणि ज्याप्रमाणे काही घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये सुद्धा कचरा असू शकतो मित्रांनो. यामुळे स्टोर रूममध्ये स्टोर रूम आधी स्वच्छ करून घ्या. का नाही कोपऱ्यामध्ये कचरा असेल तोही बाहेर स्वच्छ करून बाहेर काढून फेकून द्या मित्रांनो. हे बघा घरातील नकारात्मकता दूर होईल मित्रांनो आणि आपल्याला घरामध्ये आनंदमय वातावरण होईल, घरातील वातावरण आनंदमय होईल मित्रांनो. आणि घरातील जे सदस्य आहेत त्यांना एकमेकाने ते प्रेमाने वागू लागेल, घरामध्ये वादावाद होणार नाही मित्रांनो. मुला मुलांमध्ये पटेल, पती पत्नींमध्ये पटेल, घरामध्ये सासू सुनांमध्ये पटेल, जावा जावा असेल त्यांच्यामध्ये पटेल मित्रांनो. हे बघा आपल्याला अशा प्रकारे नकारात्मकता ऊर्जा आपल्याला घराबाहेर काढायची आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.